लोकशाहीचा बुलंद आवाज, REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र.
अडीच वर्षांपासून गुंगारा देणारा गटारात लपला, पोलिसांनी वॉशिंग सेंटरवर नेत चोरट्याला धुतला. सराईत चोरट्याची धुलाई, उदगीर पोलिसांनी पहिल्यांदाच केली अशा प्रकारे चोरट्याची धुलाई. अडीच वर्षांपासून पोलिसांना गुंगारा देणारा चोरटा सापडला गटारात. कार वॉशिंग सेंटरवर नेत पोलिसांनी चोरट्याची केली धुलाई. म्हशी चोरण्यात हातखंडा असलेला अशोक अखेर पोलिसांच्या हाती लागला. महाराष्ट्र आणि कर्नाटकात करत होता चोरी. लातूर जिल्ह्यातील उदगीर हे कर्नाटकच्या सीमारेषावरील शहर. या भागात अशोक नावाचा जनावर चोर मागील अनेक वर्षांपासून सक्रिय आहे. उदगीर आणि कर्नाटकातील काही भागात म्हशी चोरण्यात तो पटाईत होता. मागील वर्षभरात त्याने उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 5 म्हशी चोरल्याची माहिती आहे. अशाच प्रकारच्या चोऱ्या तो कर्नाटकातही करायचा. मागील अनेक दिवसांपासून पोलीस त्याचा शोध घेत आहे, मात्र तो सापडत नव्हता. खबर मिळाली, सापळा रचला. उदगीर पोलिसांनी अशोक शहरामध्ये सक्रिय असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचला. रेल्वे स्टेशन भागात तो दिसल्याची माहिती मिळाल्यानंतर अनेक पोलीस कर्मचारी त्या भागात गेले. पोलीस आल्याचा सुगावा लागताच अशोक त्या भागातील मोठ्या गटारीत उतरला. संपूर्ण शरीर गटाराच्या आत, चेहरा फक्त बाहेर ठेवून लपून बसला होता. मात्र पोलिसांनी त्याला अलगद गटारातून बाहेर काढलं. पोलिसांच्या अंगावर घाण टाकण्यासाठी तो प्रयत्न करत होता. सुटून जाण्यासाठी धडपडत होता, मात्र पोलिसांनी पकड ढिली केली नाही. गटारात माखला, वॉशिंग सेंटरवर धुतला. अशोकच्या मुसक्या आवळत पोलिसांनी त्यास कार वॉशिंग सेंटरवर आणले. पाण्याने अशोकला मनसोक्त अंघोळ घातली. चांगलीच धुलाई करत त्याला स्वच्छ केला आणि मग पोलीस स्टेशनकडे मोर्चा वळला. हा सगळा प्रकार रेल्वे स्टेशन भागात होत असल्यामुळे बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. अशा धुलाईचा आनंद पोलीस आणि स्थानिक लोक घेत होते. अशोक याला अटक करून त्याने कुठे कुठे म्हशी चोरल्या आहेत याची माहिती उदगीर पोलीस घेत आहेत.
काल एका म्हशी चोरणाऱ्या इसमास पकडण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी पाठलाग करून पकडला. काय कशा पद्धतीनं तो पाठलाग करण्यात आला आणि कुठल्या कुठल्या गुन्ह्यामध्ये तो आरोपी आहे?
उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला 700/24 हा म्हैस चोरीचा गुन्हा दाखल आहे. आमच्या पोलीस स्टेशनला जवळपास 2024मध्ये एक 5 गुन्हे म्हैस चोरीचे, जनावर चोरीचे दाखल आहेत. त्या संबंधानं आम्ही आमचे DBचे अंमलदार जे आहेत ते माहिती काढत होते आणि त्याप्रमाणे आम्हाला अशोक नावाचा जो अडीच वर्षापासून सापडलेला नाही असा एक गुन्हेगार आहे, जो सराईत म्हशी चोरणारा आहे, त्याचा आम्ही शोध घेत होतो. गुप्त बातमीदारामार्फत आम्हाला माहिती मिळाली की सदरचा अशोक हा उदगीर ग्रामीणच्या उदगीरच्या रेल्वे स्टेशनवरती आहे आणि त्याबरोबर आम्ही सापळा त्या ठिकाणी रचला. परंतु आरोपी हा सराईत आणि चपळ असल्यामुळं तो त्या ठिकाणी पळत जाऊन रेल्वेपट्टीच्या बाजूलाच असलेल्या समतानगरच्या परिसरामध्ये एका नालीमध्ये जाऊन तो लपून बसला. एकदम फिल्मी स्टाईलनं फक्त मुंडकं वर राहील एवढ्या अशा घाण नालीमध्ये तो लपून बसलेला होता. परंतु पोलिसांनी, आमच्या DBच्या अंमलदारांनी पुन्हा त्याचा बारकाईने शोध घेतला असता तो त्या ठिकाणी आम्हाला मिळून आला. त्याला नालीतून बाहेर काढण्यात आलं. तेव्हा तो वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टिंग करणं, पोलिसांना काहीतरी घाबरवण्याचा प्रयत्न करणं असं करत होता. व आम्ही चक्क त्याला वॉशिंग सेंटरवर जाऊन त्याचं पहिलं कपडे स्वच्छ करून घेतले आणि नंतर आम्ही पुढची कारवाई करून घेत आहोत. सदर आरोपी हा यापूर्वी तोगरी किंवा कर्नाटकमध्ये गुन्हे केल्याचं आहे. आता आम्ही त्याच्याकडनं सध्या PCR घेऊन पुढील कारवाई करत आहोत.
रिपब्लिकन वार्तासाठी जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.